आता अंडं म्हटलं की नेहमीचंच अंडा भुर्जी किंवा अंडा करी किंवा अंड्याचा ऑमलेट हेच डोळ्यासमोर येतो. तर अंड्यापासून आज काहीतरी आगळी वेगळी अशी रेसिपी आपण बनवणार आहोत. कसलंही वाटण न बनवता अगदी कमी साहित्यात आणि अगदी पाच ते दहा मिनिटात होणारी अशी ही रेसिपी आहे. तर ही अंडा फ्राय करी आपण कशी बनवली चला आपण बघूया. यासाठी आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर अंडा फ्राय करी बनवण्यासाठी इथे मी पाच अंडे घेतलेत. आता हे चार व्यक्तींसाठी मी बनवते आहे. त्यासाठी एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा आलं लसणाचं वाटण घेतलं आहे आणि एक मोठा टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतला आहे आणि काही मसाले घेतलेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी तवा ठेवला आहे. तुमच्याकडे छोटी फोडणीची कढई असेल ती घेतली तरी चालेल. इथे आता मी तवा घेतला आहे. तवा शक्यतो प्रत्येकाच्या घरात असतो. तर मी इथे लोखंडी तवा ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल घालून घेते. तेल व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. आणि यावर लगेच आपण अंडी फ्राय करून घेणार आहोत. तर एक एक करून आपण वेगवेगळे अशा अंडी फ्राय करून घेणार आहोत. यावर थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. ज्या पद्धतीने आपण ऑमलेट बनवतो अगदी त्याच पद्धतीने, फक्त हे छोट्या साईजमध्ये करून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त पसरवून नाही घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडने हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता हे व्यवस्थित फ्राय झाले ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अशा पद्धतीने मी बाकीचेही ऑमलेट बनवून घेते. तर आता मी अंडी व्यवस्थित फ्राय करून घेतली. आपण आता ग्रेव्ही बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते.
आता इथे तेल व्यवस्थित तापलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, हे व्यवस्थित तडतडलं त्यामध्ये लगेचच कांदा ॲड करायचा आहे. आता कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता नेहमीच आपण मटण चिकन तर करतच असतो, पण जेव्हा आपलं अंडा करण्याचं प्लॅनिंग होतं तेव्हा अंडा भुर्जी किंवा ऑमलेटशिवाय आपल्याला दुसरा काय ऑप्शन नसतो. तर हा खूप छान ऑप्शन आहे, सगळे खूप आवडीनेही खातात आणि चवीलाही खूप वेगळा आहे. तर आता इथे कांदा छान गुलाबी झाला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ. हे पण व्यवस्थित परतवून घ्यायचे. तर जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेते. तर हे व्यवस्थित परतलं गेलंय. यामध्ये मी गरम मसाला एक चमचा घालून घेते, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता यामध्ये मी पाणी ॲड करते. आता आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतले आणि यावर आता एक झाकण ठेवू आणि एक पाच मिनिटांसाठी व्यवस्थित हे शिजवून घेऊ. आता आपली ग्रेव्ही पाच मिनिटांसाठी शिजते आहे, तोपर्यंत आपण जे ऑमलेट बनवून घेतले होते त्या ऑमलेटला मी एक चार असे काप करून घेते.
या पद्धतीने, म्हणजे एका ऑमलेटचे असे चार काप करून घेते. आता हे काप करण्यामागचं कारण एकच आहे की ते वाढण्यासाठी आपल्याला सोपं जातं. तर अशा पद्धतीने मी सर्व काप करून घेतले. तर आता इथे पाच मिनटं झालेले आहेत. आपण आता चवीनुसार फक्त मीठ ॲड करून घेऊ. मीठ काळजीपूर्वकच घालायचं आहे, कारण ऑमलेट बनवताना आपण मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता आपण ऑमलेटचे जे काप करून घेतले होते ते काप यामध्ये घालून घेणार आहोत. आणि याला पुन्हा एकदा पाच मिनटं व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. तर इथे पाच मिनिट झालेले आहेत. आपण हे छान असं मिक्स करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपलं अंडा फ्राय करी तयार आहे. अगदी भातासोबत किंवा चपातीसोबत अतिशय छान लागतं. नक्की तुम्ही ट्राय करा. यावरून फक्त वरतून थोडीशी कोथिंबीर मी घालून घेते. आणि तयार आहे अंडा फ्राय करी. नक्की तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंट नक्की करा. किचन स्टोरीच्या जर तुम्हाला रेसिपीज आवडत असेल तर किचन स्टोरीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.